नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी, तीन ठळक घोषणा या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. नांगरणी, पेरणी, पुनर्लोकन, सिंचन, कापणी इत्यादी कृषी कार्यासाठी कृषी यंत्रसामग्री आणि उपकरणे वापरण्यास प्रोत्साहन देणे हे कृषी यांत्रिकीकरण उपअभियानाचे उद्दिष्ट आहे. याद्वारे शेतकऱ्यांना नवीन व आधुनिक कृषी उपकरणाची माहितीसुद्धा दिली जाते. होय, सशक्त शेतकरी समृद्ध देश, कृषी यांत्रिकीकरण उपमिशन सॅम योजना. आता दोन नंबरची अपडेट पाहूया. ई नाम हे शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचं प्लॅटफॉर्म आहे. राष्ट्रीय बाजार डिजिटायझेशन, बदलते कृषी लँडस्केप, शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठे ई ट्रेनिंग प्लॅटफॉर्म आहे. चांगल्या किमती शोधण्यास शेतकऱ्यांना मदत या ठिकाणी केली जाते. तसेच शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणार याच्यावर सुद्धा भर दिला जातो. वस्तूच्या व्यापारासाठी राष्ट्रव्यापी एकल व्यासपीठ तयार करण्यासाठी मंडईचे एकत्रीकरण याच्यामध्ये केलं जातं. याच्यामुळे आता देशभरातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा फायदासुद्धा होणार आहे. ई नाम पोर्टल हे अतिशय महत्त्वाचं पोर्टल शेतकऱ्यांसाठी आहे. आता तीन नंबरची अपडेट पाहूया. तीन नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. Pm kisan Samman Nidhi योजनेअंतर्गत दरवर्षी लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सहा हजार रुपयाची रक्कम ही जमा केली जाते, ज्याच्यामुळे सुमारे अकरा कोटीहून अधिक शेतकऱ्यांना या ठिकाणी फायदासुद्धा झालेला असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर आतापर्यंत या शेतकऱ्यांच्या कुटुंबांना ही मदत जमा करण्यात आलेली आहे. Pm kisan Samman Nidhi आत्तापर्यंत अकरा कोटीहून अधिक कुटुंबाला फायदा झाला. ही योजना जमीनधारक शेतकरी कुटुंबाला उत्पन्नाचा आधार देते. अधिक माहितीसाठी तुम्ही शेतकरी P M Kisan government dot in portal farmer कॉर्नरद्वारे स्वतःची नोंदणी करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी या तीन महत्त्वपूर्ण अपडेट होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.